त्यानंतर आर्यन वळून चालू लागला. मदत करशील का? तिने हळू आवाजात विचारलं. आर्यन वळून पाहतो. आता ती तशी ठाम दिसत नव्हती जशी ती इथे यायच्या वेळी होती. कदाचित त्याच्या बोलण्याने आणि ती जवळजवळ पडली होती त्यामुळे ती आता अस्थिर वाटत होती. ती इतकी पटकन घाबरते का? तो मदत करू शकत होता, पण त्याने ठरवलं, नकोच. तू जर इथपर्यंत आली आहेस तर परतही जाऊ शकतेस, तो म्हणाला आणि निघून गेला. त्याला स्वतःविषयी थोडं वाईट वाटलं, पण मग त्याच्या मागे पावलांचा आवाज ऐकू आला. छान, कमीत कमी आता तरी तिला कुठे पाय ठेवायचा हे कळेल. आर्यन हळूहळू मुद्दाम सावकाश चालत होता त्याच्या घराकडे जाणाऱ्या खड्यांच्या पायवाटेवरून. तो घराच्या दाराशी पोचल्यावर थांबला आणि वळून त्याने पाहिलं. अविका तिच्या खोलीकडे परत जात होती. तिचा नाजूक शरीरयष्टी अंधुक प्रकाशात स्पष्ट दिसत होती. तो तिथेच उभा होता जोपर्यंत ती खोलीत जाऊन पडदे ओढत नाही तोपर्यंत. तेव्हा त्याच्या मनात एकच विचार घोळत राहिला, ही मुलगी किती विचित्र आहे. त्याच्या उद्धट बोलण्याला तिने अजिबात प्रतिकार केला नाही. एक क्षणभरही ती चिडली नाही, राग व्यक्त केला नाही. का? तिने त्याला झिडकारून का नाही सांगितलं की तिला एकटीला सोडावं? तिचं असं वागणं त्याला त्रासदायक वाटत होतं. ती कधी रागावते का? ती कधी स्वतःसाठी उभी राहते का? अगदी शांत आणि संकोची असणं वेगळं, पण लोकांनी आपल्या अंगावरून चालत जाणं स्वीकारणं वेगळंच. आणि अविका नेमकं तेच करत होती. आर्यनच्या मनात प्रश्नांचा गुंता तयार झाला होता. ती खरंच इतकीच साधी आहे की काहीतरी लपवते आहे? आर्यन आपल्या खोलीत जाऊन जोरात पाय आपटत आत गेला. त्याने अचानक खिडकीतून पाहिलं. अविकाच्या खोलीत अजूनही दिवे लागले होते. तिच्यावर तर आपल्या बोलण्याचा काही परिणामच झाला नाही. आर्यनची चिडचिड वाढली. तिने त्याला विचारलंही नाही की तो तिच्या मागे का गेला. काय तो फक्त सहज फिरत होता का? तिला काही कुतूहल नाही? तिला काही फरकच पडत नाही का? हे प्रश्न त्याच्या मनात घोंघावत राहिले, त्याला त्रास देत. तो तिला समजू शकत नव्हता आणि हाच त्याचा सर्वात मोठा त्रास बनत चालला होता. आर्यन बिछाण्यावर झोपायला पडला. लाईट बंद केला आणि खोली अंधारात बुडाली. तो स्वतःवरही चिडला होता आणि तिच्यावरही. ती जशी त्याच्याकडे पाहत होती, तो जसा तिच्याशी बोलला होता, सगळं पुन्हा पुन्हा त्याच्या डोळ्यांसमोर येत होतं. शेवटी झोप येऊ लागली, पण झोपेतही तिचा चेहरा त्याच्या स्वप्नांमध्ये येऊन राहिला. डोळ्यात आश्चर्य आणि दुःख यांचा संगम. त्याला वाटू लागलं कदाचित त्याने तिला चुकीचं समजलं. तिच्याविषयी अजून बरंच काही होतं जे त्याला कळलेलंच नव्हतं आणि हेच त्याला सर्वाधिक त्रास देत होतं. आर्यनला नेहमी कोडी आवडायची, अशा रहस्यांनी भरलेल्या गोष्टी ज्या सोडवायला वेळ लागतो. आणि ही मुलगी, ती तिच्या शांत ताकदीसह आणि त्या गूढ हास्याने त्याच्यासमोर एक आव्हानासारखी उभी राहिली होती. आणि आता तो तिच्याकडे पाठ फिरवू शकत नव्हता. त्याला तिला जाणून घ्यायलाच हवं होतं. अविका मिहिकाच्या शेजारी कारमध्ये बसली होती, पण तिचं मन दुसऱ्या दिवशी कुठे स्थिर नव्हतं. सतत आर्यनच्या विचारात गुंतलेलं.
तो नेमका कसा आहे हे तिला समजतच नव्हतं. एक क्षण तो खूपच नम्र आणि काळजी घेणारा वाटायचा, तर दुसऱ्या क्षणी त्याच्या शब्दात टोचण असायचं. त्याचं हे विसंगत वागणं तिला पूर्णपणे गोंधळात टाकत होतं. कारमध्ये शांतता होती. मिहिकाही काहीशी विचारात गढलेली वाटत होती. तिचा नेहमीचा उत्साही आणि गोड बोलका स्वभाव आज कुठेतरी हरवलेला वाटत होता. काहीतरी तिला सतावत होतं का? अविकाचं स्वतःचंही रात्रभर झोपेचं काही झालं नव्हतं. शेवटी पहाटेच्या सुमारास तिला थोडी झोप लागली होती, पण शरीरावर थकवा अजूनही होता. नाश्ता करतानाचा प्रसंगही फारसा उत्साही नव्हता. निलिमा काकूंनी वेद काकांशी एक शब्दही न बोलणं जाणवण्यासारखं होतं. काल रात्रीच्या प्रसंगाची जाणीव अजून घरात होती. ध्रुवही नेहमीसारखा मस्त वाटत नव्हता, उलट चिडचिडा झाला होता. मीही काही शांत आणि गंभीर वाटत होती, त्यामुळे सगळं वातावरण जरा उदास वाटत होतं. अविका फारसं बोलली नाही, पण तशी ती नेहमीच कमी बोलणारी होती. फक्त आज तिचं मन पूर्णपणे आर्यनभोवती गुंतून गेलं होतं. काल रात्रीचं सारं आठवत होतं आणि आर्यनचं वागणं समजून घ्यायचा ती प्रयत्न करत होती. ती माफी मागते आणि तो तिला सांगतो की तिचं सॉरी आता कंटाळवाणं वाटतंय. ती डोकेदुखीचं कारण सांगते आणि तो तिला असं सुचवतो जणू ती खोटं बोलते. ती मदतीची विनंती करते आणि तो तिला न सांगता वळून चालतो. तो नक्की काय आहे? दगडाचा बनलाय का? आणि मिहिका तर त्याला स्वीटहार्ट म्हणते. ती रागावली होती का? नाही, रागावलेली नव्हती, पण थोडीशी दुखावलेली नक्कीच होती. पण अचानक एक विचार तिच्या मनात आला आणि त्या विचाराने तिला थोडं हलकं वाटलं. त्याने तिची मदत केली होती, ती पडली नाही याची काळजी घेतली होती. तो चालताना सरळ शिस्तीत चालत होता आणि तिने त्याच्या पावलांवर पाऊल टाकत परत चालणं सुरू केलं होतं. तो वेगाने चालू शकला असता, पण त्याने तसं केलं नाही. कदाचित त्याला माहीत होतं की ती त्याच्या मागे चालते. त्याने झुल्याची जागा दाखवली, जिथे ती पुढच्या वेळी सुरक्षितपणे बसू शकेल. त्याला तिचं काहीतरी होतं याची काळजी वाटली होती. काल रात्री तो अविकाशी खूप चांगला वागला होता. तिला दूर राहायला सांगतानाही त्याच्या आवाजात उष्णता होती. तो निघताना ज्या प्रकारे तिला मिठी मारली होती त्यातून जणू त्याची भावना व्यक्त होत होती. हो, त्याची प्रेम किंवा काळजी व्यक्त करण्याची पद्धत थोडी विचित्र होती, पण ती होती. काल दुपारीही त्यानेच तिला घरी सोडून दिलं होतं, जरी काही गरज नव्हती तरी. म्हणजे तिला बस स्टॉपवर जास्त वेळ थांबावं लागणार नव्हतं. तो खरोखरच विचित्र होता. तिला पुरुषांबाबत काही अनुभव नव्हते आणि जो होता त्याने तिचं संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त केलं होतं. ती खोल श्वास घेते. काय झालं? मिहिकाने अचानक विचारलं, तिला तिच्या विचारांतून बाहेर काढत. अविकाला तर विसरूनच गेली होती की ती मिहिका सोबत आहे आणि दोघी कॉलेजला जात आहेत. काही नाही, अविका म्हणाली आणि हलकसं हसली. तुझ्या डोळ्यांखाली काळी वळवळ आहे, मिहिका म्हणाली डोळे बारीक करत. तुला झोप आली नव्हती का? ती विचारते. अविकाला कल्पनाही नव्हती की तिचा चेहरा इतका पारदर्शक झाला आहे. नाही, डोकेदुखी होती म्हणून नीट झोप लागली नाही, ती शांतपणे म्हणाली. हो, मलाही, मिहिका म्हणाली. म्हणजे मला डोकेदुखी नव्हती, पण झोप आली नाही. मला खूप वाईट वाटतं जेव्हा बाबा भैयासोबत इतके वाईट वागतात.
ती चिडून म्हणाली. ते दोघं लवकरच सगळं ठीक करतील, अविकाने सकारात्मकपणे उत्तर दिलं. हो का? खरंच? मिहिका उपरोधाने म्हणाली. 14 वर्ष झालीत, अजूनही त्यांचं काहीच ठीक झालं नाही. 14 वर्ष? अविकाच्या तोंडून आश्चर्यचकित होऊन शब्द निघाले. वडील आणि मुलामधला वाद इतक्या काळापर्यंत सुटूच नये हे तिच्या कल्पनेपलीकडचं होतं. अखेर असं काय झालं होतं? एवढं मोठं काय वाईट घडलं होतं? बाकी सगळं कुटुंब तर एकदम व्यवस्थित वाटत होतं. कदाचित म्हणूनच आर्यन असा वागतो का? हो, मिहिका उदासपणे म्हणाली. मी खूप लहान होते तेव्हा, त्यामुळे सगळी माहिती नाही आहे, पण काहीतरी असं झालं होतं की भैयाने केलं आणि बाबांनी त्याला कधीच माफ केलं नाही आणि भैयाही कधी झुकला नाही. तो तेव्हापासून एकटाच राहतोय, ती म्हणाली. त्याचं वय किती आहे? अविकाने विचारलं. साधारण 31. तो तेव्हा 17चा होता, मिहिका शांतपणे म्हणाली. अविकाची उत्सुकता वाढली. अखेर असं काय झालं होतं की एका बापाने इतकं मनाला लावून घेतलं? 14 वर्ष ही काही थोडी वेळ नाही. कसली एवढी मोठी चूक असू शकते जी माफही केली जात नाही? पण मग लगेच तिच्या मनात विचार आला, तिला त्यांच्या कौटुंबिक गोष्टीत एवढं गुंतायचं तरी का आहे? तिचं स्वतःचं आयुष्य खूपच गुंतागुंतीचं होतं. तिला अजून स्वतःचा तोल सापडलेला नव्हता आणि इतरांच्या आयुष्यात डोकावून ती काय करणार होती? पण तरीही ती निलिमा काकूंच्या डोळ्यांमधली उदासी, मिहिकाच्या नजरेतील खिन्नता आणि ध्रुवचं अस्वस्थपणा ओळखू शकत होती. त्यामुळे आर्यन आणि त्याच्या वडिलांमधला ताण सगळ्या घरावर एका सावलीसारखा पसरलेला होता. अविकाला त्यांचं वागणं समजत नव्हतं, पण मग तिला जाणवलं की ती पूर्ण गोष्ट ऐकलेलीच नाहीये. कदाचित ती चुकीचा निष्कर्ष काढते आहे. तिला काहीच माहिती नाही आणि म्हणून तिने हे सगळं बाजूला ठेवून स्वतःच्या आयुष्यावर लक्ष केंद्रित करायला हवं असं ती ठरवते. सगळं ठीक होईल मिही, ती शांतपणे म्हणाली. मिहिकाचा आवाज रागाने थरथरला. काहीही ठीक होणार नाही जोपर्यंत बाबा सतत शिस्त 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 यावर अडून बसले आहेत, ती म्हणाली. पण खरी गोष्ट ती नाहीये. खरी गोष्ट अशी आहे की बाबांना भैयाने आर्मी ऑफिसर न झालेलं अजूनही माफ होत नाहीये. बाबांसारखं त्याने सैन्यात जायला नकार दिला. हीच गोष्ट त्यांना खूप टोचते. मिहिका भरभरून बोलली. पण मला कळत नाही, ती म्हणाली. भैया आज इतका मोठा उद्योजक आहे. स्वतःची कंपनी उभी केली आहे त्याने. यशस्वी आहे, स्वबळावर उभा आहे. वडिलांना किती अभिमान वाटावा असा मुलगा आहे तो. पण बाबा ते त्यांच्या अपेक्षांमधून बाहेर येतच नाहीत. मिहिकाच्या खांदे खाली झुकले. राग हळूहळू दुःखात परिवर्तित झाला. मी आईशी खूप वेळा बोलायचा प्रयत्न केला, पण ती म्हणते, हे आपलं प्रकरण नाही, तू अजून लहान आहेस. मग मला अजून राग येतो. हो, मी लहान आहे, पण मला ते दुःख दिसतंय. आई बाबा आणि भैयामधला ताण माझ्यासमोर आहे आणि मला तो बघवत नाही, ती म्हणाली. अविकाकडे काही शब्द नव्हते. तिने अशा प्रकारचे कधी अनुभवलेच नव्हतं. तिच्या घरच्यांनी कधी तिच्यावर अपेक्षा टाकल्या नव्हत्या. कधी तिला काही करण्यासाठी भागही पाडलं नव्हतं. फक्त तिने ओठ चावले. त्या आठवणीला मागं टाकण्याचा प्रयत्न केला. मिहिका, कितीही मोठा दुरावा असला तरी कोणताही पालक किंवा मूल एकमेकांपासून पूर्णपणे तोडू शकत नाहीत, अविकाने मृदू स्वरात सांगितलं. मिहिकाने तिच्याकडे आशेने पाहिलं. सगळं हळूहळू ठीक होईल, विश्वास ठेव, अविकाने हसून सांगितलं. बहुधा तू बरोबर आहेस, मिहिका म्हणाली. तुला माहिती आहे, बाबा कितीही भैयाला टोमणे मारो, कितीही अपमान करो, पण भैयाने कधीच आवाज चढवलेला नाही. तो कायम शांत राहतो, कधी तोंडाने काही बोलत नाही. आईला सुद्धा तो म्हणतो, माझ्यासाठी वाद करू नकोस. तो फक्त ऐकतो किंवा निघून जातो. मी त्याच्याशी खूप वेळा बोलायचा प्रयत्न केला. त्याला विचारलं की त्याला काय वाटतंय, पण तो टाळतो. पण मला माहिती आहे तो खूप मनमिळाऊ आणि प्रेमळ आहे. पण बाबांनी केलेल्या वागणुकीमुळे आणि या वर्षांतील एकटेपणामुळे तो स्वतःची ती बाजू दाखवतच नाही,
मिहिका म्हणाली. जणू ती अविकाला खात्री पटवून देत होती की तिचा भाऊ खरंच चांगला आहे. अविकाला तिचं काय चाललं आहे याची थोडीफार कल्पना आधीच होती. तिलाही ते सगळं अनुभवायला मिळालं होतं. अगदी अलीकडेच ती त्याच विचारात होती ना. तो प्रत्येक वेळी कितीही थंड किंवा उद्धट वागला तरी त्याच्या पद्धतीने त्याने तिची काळजी घेतली होती. मनापासून नाही, नाखुश होऊन का होईना, पण तो तिथे होता सुरुवातीपासून. त्याला काही गरज नव्हती, त्याला ती ओळखतही नव्हती, पण तरीही. मला समजतं, एवढंच अविकाने म्हटलं आणि तेवढ्यानेच मिहिकाला हायसं वाटलं. नंतर मिहिकाने पुन्हा अधूनमधून गप्पा मारायला सुरुवात केली. तिचं सगळं दुःख जणू निघून गेलं होतं आणि अविकालाही ते बरं वाटलं. उदास मिहिका तिला अजिबात आवडली नव्हती. कॉलेजपर्यंतच्या प्रवासात मिहिका पुन्हा पूर्वीसारखी आनंदी झाली. ती फॅशनपासून चित्रपटांपर्यंत, पुस्तकांपासून गॉसिपपर्यंत सगळ्यांवर बोलत होती. अविकाही हसली. मिहिकाची एनर्जीच अशी होती, लागणारी. पण तिच्या मनातून दोन गोष्टी काही केल्या जात नव्हत्या, आर्यन आणि तिचा अलीकडचा भूतकाळ. तिचं मन या दोहोंमध्ये सतत हेलकावत होतं. अविकाचं मन संभ्रम आणि अस्वस्थतेने भरलेलं होतं. गेल्या कित्येक महिन्यांपासून तिने तिच्या आठवणी मनाच्या खोल कप्प्यात बंद करून ठेवलेल्या होत्या, जणू समुद्राच्या तळाशी लपवलेल्या खजिन्यासारख्या. पण आता त्या सगळ्या अचानक वर येऊ लागल्या होत्या, जणू पाण्यावर तरंग उमटवल्यासारख्या. हे सगळं का होत होतं? कुठल्या गोष्टीमुळे हे सगळं पुन्हा उफाळून आलं होतं? आणि का? का रे का? आर्यनचा चेहरा तिच्या मनात सतत कोरलेला होता. जणू तिचं मन एक कॅनव्हास बनलं होतं आणि त्यावर आर्यनचं चित्र गडद रंगांनी कायमचं रंगवलं गेलं होतं. अविकाला वाटू लागलं की ती वास्तवाशी संबंध गमावत चालली आहे. तिचे विचार गोंधळलेले होते आणि ती काही केल्या त्यातला गुंता सोडवू शकत नव्हती. तिला वाटू लागलं होतं की ती वेडी तर होत नाहीये ना?
गेल्या काही महिन्यांच्या तणावामुळे तिचं मानसिक संतुलन ढासळलं तर? हा विचारच तिच्या अंगावर काटा आणणारा होता. नियंत्रण हरपण्याची कल्पनाही तिच्या पचनी पडत नव्हती. सततच्या गोंधळात अडकलेलं जीवन, ज्यातून सुटका नाही. आणि सध्या तरी तिचं आयुष्य तसंच होतं. असंच चालू राहिलं तर ती स्वतःच्या विचारांच्या दुनियेत हरवून जाईल, एखाद्या मानसिक रुग्णालयात पोहोचेल अशी तिला भीती वाटत होती. अविका वर्गाबाहेर आली तेव्हा एक अनोखी उत्सुकता आणि दिलासा तिच्या चेहऱ्यावर होता. तिने आपला प्रोजेक्ट सबमिट केला होता आणि शिक्षकाने तिला हसून एक पत्र दिलं. अविकाने ते वाचलं आणि तिच्या डोळ्यात आनंद चमकला. तिला पुढच्या आठवड्यापासून शाळेत इंटर्नशिपसाठी निवडलं गेलं होतं. तिच्या अंगात आनंदाची लहर दौडली. तिच्या मेहनतीचं फळ तिला मिळालं होतं. केवळ 3 महिने अभ्यासक्रम पूर्ण व्हायला उरले होते आणि या संधीमुळे ती आपल्या ध्येयाच्या एक पाऊल जवळ गेली होती. पण जसं ती शाळेच्या बाहेर पडली तसं तिचं मन पुन्हा विचारात गुरफटलं की पुढे काय? अभ्यासक्रम संपल्यावर तिला तिचं स्वप्नवत नोकरी मिळेल का, की काही वेगळा मार्ग घ्यावा लागेल? हे सगळं थोडं रोमांचक होतं आणि थोडं भीतीदायकही. अविकाने खोल श्वास घेतला आणि त्या क्षणी विचार झटकून दिले. आतासाठी ती आपल्या यशाचा आनंद घेणार होती आणि पुढच्या संधीसाठी स्वतःला सज्ज करणार होती. तिने ठरवलं, ती लुधियानाहून दूर असलेल्या एखाद्या शाळेत शिकवायला जाईल, कारण तिला तिच्या जुन्या आठवणींपासून दूर जायचं होतं. पण हे सगळं अजून पुढचं होतं. आत्तासाठी त्याची चिंता नाही. आज तिचे वर्ग थोडे उशिरा संपले म्हणून ती मध्येच लायब्ररीला गेली आणि काही पुस्तके घेतली. वाचन तिला आवडायचं म्हणून थोडी जास्त पुस्तकं उपयोगी ठरणार होती. शेवटचा क्लास संपल्यानंतर तिला मिहिकाचा एक मेसेज आला. कॉलेजच्या प्रवेशद्वाराजवळ भेटायला सांगितलं होतं. काय प्लॅन असणार याचा विचार करत अविका तिथे पोहोचली आणि रोशनीसोबत मिहिका तिथे उभी होती. आपण सिनेमा पाहायला चाललोय, मिहिका म्हणाली, आणि तूही आमच्यासोबत येणारच आहेस. मी फारसे सिनेमे बघत नाही, अविका म्हणाली. अगं पण तू अशी मूड खराब नको करू, आपण सगळे जातोय, मिहिका उत्साहात बोलली. सगळे? अविका गोंधळून विचारलं. ओळखी बाहेरचे कोणी असतील तर ती परत घरी जायचं पसंत करेल. हो ग, मिहिका हसून म्हणाली. तू, मी, रोशनी आणि ध्रुव. कृपया चल ना अविका, रोशनी मध्ये बोलली. मला तरी साथ दे, नाहीतर हिच्या आणि हिच्या भावाच्या मध्ये मी वेडी होईन, असं म्हणत तिने डोळे वटारले. तू खूप खोडकर आहेस, मिहिका बनावटी नाराजीने म्हणाली. हो, कारण त्यानेच तरी मला तुझ्याभोवती शहाणी राहायला मदत होते, रोशनीने उत्तर दिलं. आम्ही एवढे वाईट आहोत का ग अविका? मिहिकाने हात छातीवर घालून विचारलं. अविकाने नकारार्थी मान हलवली आणि हसली. हो, पण तिचं मत काही लागू नाही, रोशनी म्हणाली. तुला तिने किती दिवस ओळखलंय?
मिहिकाने काही बोलायला तोंड उघडलं तेव्हा रोशनी पुढे म्हणाली, अजून आठवडाही झाला नाही, पण मी तुला 5 वर्षांपासून ओळखते. स्वतःच उत्तर दिलं तिने. म्हणून मलाच तुमचं चांगलं माहिती आहे, असं ती म्हणाली.
मिहिकाने एक उसासा टाकला आणि मग एक मोठं हसू दिलं. ध्रुव, ती म्हणाली आणि जिना उतरत आपल्या भावाकडे धावली, जो त्याची गाडी, एक जीप रँगलर, पार्क करत होता. अविका मिहिकाचं तिच्या भावाचं स्वागत पाहून हसली. ती अक्षरशः धावत जाऊन त्याच्या गळ्यात पडली होती. मग तिने रोशनीकडे पाहिलं. रोशनीने पटकन आपले केस व्यवस्थित केले आणि टॉप सरळ केला होता. अविकाने आश्चर्याने तिच्याकडे पाहिलं. म्हणजे रोशनी ध्रुवकडे तितकीही निष्प्रभावी नव्हती जितकं ती दाखवत होती. पण जेव्हा रोशनीला वाटलं की कोणीतरी तिला पाहतंय तेव्हा अविकाने नजर बाजूला घेतली आणि हसली. एवढ्यात मिहिका आणि ध्रुव तिकडे आले. हाय रोशनी, ध्रुव नेहमीच्या फ्लर्टिंग पद्धतीत म्हणाला. रोशनी फक्त हसली आणि उत्तरच दिलं नाही. अविकाला ते थोडं विचित्र वाटलं, पण ध्रुवने मात्र काहीच न दाखवता आपलं स्मित कायम ठेवलं आणि अविकाकडे वळून म्हणाला, हाय अविका. हाय, अविकाने उत्तर दिलं. सिनेमासाठी तयार आहेस? त्याने विचारलं. हो, मिहिका उत्साहात म्हणाली. वा, असं उत्तर मिळालं ना तुझ्याकडून तर मी तुला रोज सिनेमा दाखवायला न्यायला हवं, तो हसून म्हणाला. तुला काम नाही का? रोशनीने उपरोधाने विचारलं. आहे, ध्रुव म्हणाला, त्याचा हसू अजिबात न हरवता. पण मी अंधार पडल्यावर काम करत नाही, त्यामुळे आपण रात्रीचे सिनेमे बघू शकतो, असं त्याने शांतपणे सांगितलं. मस्तच होईल, मिहिका म्हणाली. रोशनीने फक्त एक उसासा टाकला. अविकाला वाटलं हे थोडं बालिश होतं. काही मिनिटांपूर्वी जे तिने पाहिलं होतं त्यावरून तर रोशनीला ध्रुव आवडत होता, मग असं वागण्याचं कारण काय? आणि ध्रुव त्याच्या सवयीप्रमाणेच तिचं दुर्लक्ष सहजपणे झेलत होता. कदाचित तो यालाच सरावलेला होता किंवा त्याला ती खूपच आवडत असावी. चला मग, ध्रुव म्हणाला आणि चौघही त्याच्या जीपकडे गेले. सगळी मंडळी सीटवर बसून बेल्ट लावल्यानंतर ध्रुव त्यांना थिएटरकडे घेऊन गेला. अविका खूप सिनेमे पाहणारी नव्हती, त्यामुळे जेव्हा तिच्याकडे सिनेमा निवडण्याचा आग्रह करण्यात आला, विशेषतः कारण ती पहिल्यांदा त्यांच्यासोबत जात होती, तेव्हा तिला काय निवडावं हेच समजलं नाही. अखेरीस मिहिकानेच एक सिनेमा निवडला. निष्कर्ष चांगलं वाटलं म्हणून अविकाला काही हरकत नव्हती. मग त्यांनी पॉपकॉर्न आणि कोक घेतला आणि थिएटरमध्ये गेले. दुर्दैवाने त्यांनी निवडलेला सिनेमा एक भयपट हॉरर मूव्ही निघाला आणि त्याचा सर्वात जास्त परिणाम अविकावर झाला.
जरी ध्रुव आणि मिहिका सतत तिची थट्टा करत होते तरीही अविका पूर्ण सिनेमा पाहू शकली नाही. ती थिएटरमधून बाहेर आली आणि बाहेर बसून त्यांची वाट पाहू लागली. थोड्याच वेळात सिनेमा संपला आणि सगळे बाहेर आले. तिची थट्टा झाली तरीही तिला काही वाटलं नाही. तिला भयपट आवडतच नव्हते आणि तेच खरं होतं. रोशनी मात्र एकटी होती जिच्या चेहऱ्यावर सहानुभूती होती आणि अविकाला तिच्या त्या भावनेचं खूप कौतुक वाटलं. त्यांनी आधी रोशनीला तिच्या घरी सोडलं. ते ठाकूरांच्या घरी जाणाऱ्या मार्गावरच होतं. तिचं घर एक सुंदर छोटंसं कॉटेजसारखा बंगला होता. घरापासून सुमारे 20 मिनिटांच्या अंतरावर आणि एका डोंगराळ रस्त्यावर वसलेलं.
7:30 ते घरी परतले आणि अविका पटकन तिच्या खोलीत गेली कपडे बदलण्यासाठी आणि रात्रीच्या जेवणासाठी तयार होण्यासाठी. सुदैवाने सगळे वेळेत जेवणाच्या टेबलवर हजर होते. वेद काकाही आज थोडं बऱ्या मूडमध्ये वाटत होते. संपूर्ण जेवण अनुभव चांगलाच होता. बाकीचे लोक निघाले तसं अविकाला अजून झोपायचं नव्हतं. तिने विचारलं की ती थोडा वेळ लायब्ररीत जाऊ शकते का. वेद काका तिच्या नम्रतेवर खुश झाले आणि निलिमा काकूने तर हात हलवत तिला म्हणाल्या, कधीही घरातल्या कुठल्याही खोल्यांमध्ये जा, हे घर तुझंच आहे, परवानग्या विचारायची काही कारण नाही. अविकाला अजूनही खात्री नव्हती की त्या दोघांना तिच्या आयुष्यातील सर्व गोष्टी कितपत माहीत आहेत, पण त्यांनी तिला ज्या प्रकारे आपलं मानलं होतं ते त्यांच्या स्वतःच्या मुलांप्रमाणेच होतं. त्यामुळे ती खूप आभारी होती. ती बुक शेल्फकडे गेली आणि तिला एक पुस्तक आवडेल असं तिने निवडलं. ती त्या पांढऱ्या मऊ सोफ्यावर बसली जिथे ती तिच्या पहिल्या दिवशी चहा प्यायली होती आणि पाय खाली घेऊन पुस्तक उघडलं. तिने साधारण 4-5 पानं वाचली असतील. तेवढ्यात दरवाजावर टकटक झाली आणि तिने वर पाहिलं. ध्रुव दारात उभा होता. तो खोलीत सहजतेने आला. त्याचं नेहमीचं निवांत वागणं स्पष्ट जाणवत होतं. अविका त्याच्याकडे पाहून सहज हसली. ऐकलं की तू इथे आहेस, तो म्हणाला. त्याचा आवाज सौम्य आणि सहज होता आणि तो तिच्याकडे येऊ लागला. अविकाने मिश्किलपणे भुवया उंचावल्या. तू माझ्यावर नजर ठेवतोयस का काय? ती थोड्या गमतीशीर सुरात म्हणाली. ध्रुवच्या डोळ्यात खोळकर चमक होती. वा, तू बोलू शकतेस, त्याने उपरोधिक स्वरात म्हटलं. आश्चर्य वाटलं मला, असं म्हणत त्याचं हसू अजून खुललं आणि तो तिच्या समोरच्या खुर्चीत बसला. अविकाचं हसू थांबत नव्हतं. आता ती हळूहळू ध्रुवच्या अशा खोळकर बोलण्याला सरावत होती. विरोध करण्यापेक्षा त्यात सामील होणं जास्त सोपं वाटत होतं. दिवसानुदिवस तिचं त्याच्यासोबतचं नातं अधिक सैलसर आणि मोकळं होत होतं. त्यांच्या गप्पाही आता अधिक सहज वाटत होत्या. तर यानंतर या कथेत काय होतं ते पहा आपल्या या कथेच्या पुढच्या भागांमध्ये. पण तोपर्यंत तुम्हाला आजचे दोन्ही भाग कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल नक्की दाबा. धन्यवाद.